माळशिरस तालुक्याचे नेते उत्तम जानकर यांनी अजितदादांची मी पक्षातून हकालपट्टी करतो अशा पद्धतीचं डोक्यावर परिणाम झाल्यासारखं वक्तव्य केलेलं आहे. लोकशाहीमध्ये उत्तम जानकरांना निर्णय घ्यायचा अधिकार आहे. ते मोहिते पाटलांच्याकडे गेले, ते केवळ फक्त आमदारकीचा शब्द घेऊन त्या ठिकाणी गेलेले आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की उत्तम जानकरांच्या पाठीशी असलेली माळशिरस तालुक्यातली जी सर्वसामान्य जनता होती, ज्यांच्यावर मोहिते पाटलांनी आतापर्यंत प्रचंड अन्याय अत्याचार केले, उत्तम जानकरांच्या करता ज्यांनी लाठ्या काठ्या दगड खाल्ले, रक्त सांडलं, त्या कार्यकर्त्यांचा त्या जनतेचा कुठलाही विचार न करता उत्तम जानकर हे स्वार्थापायी आमदारकी मिळवण्याच्या करता म्हणून मोहिते पाटलांच्याकडे लोळण घ्यायला गेले, हे मुळात जनतेला आवडलेलं नाही. आणि अजितदादाच्या संदर्भात बोलावं एवढी त्यांची पात्रता योग्यता नाही. उत्तम जानकरांना त्यांच्या तालुक्यातली सर्वसामान्य जनता पुरती ओळखून आहे. मुळात ते धनगर समाजाचे नेते म्हणून घेतात. धनगर समाजावर ज्या पद्धतीनं मोहिते पाटलांनी पिढ्यानपिढ्या अन्याय अत्याचार केला, त्या अत्याचाराचा उठाव म्हणून मोहिते पाटलाच्या विरोधक म्हणून उत्तम जानकरांच्या पाठीशी तिथली जनता उभी होती. आज उत्तम जानकरच त्यांना वाऱ्यावर सोडून मोहिते पाटलांच्या दारात गेले, ते सर्वसामान्य जनता ही उत्तम जानकरांच्या सोबत जाणार नाही हे निश्चितपणे आहे.